मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग सतरा आता पुढे. वैभव समोर कंबर हलवत त्याच्या पुढे नाचू लागली. त्याच्या हातातला लेमन सोडा असलेला ग्लास पडलाच जवळपास. ती एक ठुमका घेत त्याच्याजवळ आली. तिने घातलेला त्या ब्ल्यू आउटफिटमध्ये ती भारीच दिसत होती आणि डान्सर ती हाडाची होतीच. आणि त्याला सोबत घेऊन नाचता नाचता त्याला एक त्याला इकडून तिकडून धक्के देत होती. तो विक्षिप्तपणे पाहत होता. हिने काय घेतले आहे का? तो डोक्याला हात मारत त्याच्या गालावरून हात फिरवत त्याला धक्का देत हसली. ती त्याच्या हातात अंग टाकून देत झुलत होती. मग उभी राहत पुन्हा तिने, पारवी चल बस, प्यायली आहेस का तू? तो म्हणाला. नाही, मी फक्त टेस्ट करून पाहिली, पण आत्तापासून आपण दोघे पीत जाऊ. पारवी तू आधी चल. तो, नको थांब ना, आपण नाचू अजून थोडा वेळ. नाही नको, तू दमशील. त्याला आता हसू येत होते. त्याने तिला उचलून घेतले आणि खोलीकडे घेऊन जाऊ लागला. तिची बडबड सुरू होती. वैभव, आता आपल्या दोघांनाही दारूमुक्ती केंद्रात जावे लागेल ना? आपण तर बेवडे झालो. ती, तसे काही नाही, आपण रोज थोडी पिणार आहोत. तो म्हणाला. मी तर रोज पिणार, मला आवडली, पण आपल्या घरी नको माहीत पडायला, नाही तर ते आपल्याला परत हनीमूनला नाही पाठवणार. बोलतील हे तर तिकडे जाऊन दारू पितात. ती तिचं नाक चिमटीत पकडत, तू शांत राहा जरा, नाही तर मी तुला घेऊन पडेन. तो हसत. दोघे खोलीत आले. त्यांनी तिला बेडवर झोपवले. तो जाऊ लागला तसे तिने त्याला जवळ ओढले. वैभव. ती, काय? तो तिच्या कपाळावर हात फिरवत, I love you. ती, काय? तो, I love you. तुला ऐकू येत नाही का? की माईक घेऊन बोलू? एकतर स्वतः बोलत नाही, मी बोलते ते ऐकू जात नाही. ती रागाने पाहत होती. पारवी तू झोप, नशेत बडबडत आहेस. तो तिला पुन्हा झोपवत. नाही, मी खरंच तुझ्यावर प्रेम करते. तू जेव्हा मला बाईकवर घरी सोडला होता ना, तेव्हापासून आवडू लागला होतास मला. त्या दिवशी अनिकेत सोडून गेला तेव्हाच वाटले होते की तो का आयुष्यभर साथ देऊ शकत नाही. पण तुझ्याशी मी वाईट, तू प्रत्येक वेळी मला मदत केलीस. I am so sorry. मी तुला आजपर्यंत जे काही बोलली त्याबद्दल, पण आत्ता खरंच मी तुझ्यावर प्रेम करते रे. पण तू काय मला प्रपोज करतच नाही. किती वाट पाहू मी? एकदा तरी तुझ्या मनातले कळू दे ना मला, किती प्रेम आहे ते. तुझा प्रत्येक शब्दही माझ्या हृदयात जपून ठेवीन. असे म्हणत तिने ओठ त्याच्या ओठांवर टेकले. ती त्याला किस करत होती. तो हे जाणून होता की ती नशेत होती, पण तिने बोललेले शब्द खरे होते हे तिचे डोळे सांगत होते. मीच कसे ते वाचू शकलो नाही. तिला माझ्या तिला माझ्याकडून जे अपेक्षित होते ते मी कधी केलेच नाही. ती दूर होत त्याच्या डोळ्यात पाहून पुन्हा म्हणाली, I love you so much. आणि तिने त्याच्या मांडीवर डोकं ठेवले आणि तशीच ती बडबडत ती झोपी गेली. तो तिच्या केसातून हात फिरवत हसला. पारवी, उद्या तू बघच, तुझ्यासाठी उद्याचा दिवस इतका स्पेशल बनवणार, कधीच विसरणार नाहीस. सकाळी ती बराच वेळ घालवत आरशात आरशापुढे बसली होती. आरशाच्या कोनातून त्याला पाहत होती. तो गॅलरीत उभा फोनवर बोलत होता. त्याच्या तिकडे काहीतरी वेगळंच सुरू होते. ती तिकडे आदल्या रात्रीचे विचारात हरवली होती. तिला थोडेफार आठवत होते, रात्री ती त्याच्या मांडीवर झोपी गेली होती आणि सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा पाहिले तर तो तसाच बसून बेडला टेकून झोपला होता. किती वेडा आहे हा. मी झोपल्यावर माझे डोके खाली ठेवायचं ना याने. काय गरज होती तसे झोपून जायची. खरंच इतकं प्रेम आहे का माझ्यावर? रात्री नशेत तिने त्याला तिच्या मनातले सांगितले होते खरं, पण कदाचित त्याला ते खरं वाटले नसावे असे तिला वाटत होते. कारण सकाळपासून त्याबद्दल तो काही बोलला नव्हता. तिने त्याच्यासाठी आज सरप्राईज प्लॅन करायचं ठरवले आणि त्याने पण तिकडे पारवीला सरप्राईज प्लॅन तयार केला होता. संध्याकाळ झाली होती. ती तयार होत होती. तो बाहेर गेला होता. तो येईपर्यंत तिला सर्व आपटून रेडी राहायचे होते. तिने डार्क ब्लॅक कलरची नेट सिल्क साडी नेसली होती आणि त्यावर त्याच कलरचा स्लीवलेस ब्लाऊज घातला होता. केस मोकळे, कानात डायमंड इयरिंग्स, गळ्यात फक्त ब्लॅक मंगळसूत्र. ती एकदम परमसुंदरी दिसत होती. डोअर बेल वाजली तसे ती पदर नीट करत जायच्या तयारीत तिला वाटले तो आला, पण एक मुलगी होती. तिच्या हातात सुंदर गुलाबाचे बुके होते. "This is for you" असे म्हणत तिने तिच्या हातात टेकवले. ती त्यावर असलेली चिठ्ठी पाहू लागली. त्या चिठ्ठीवर फक्त त्या चिठ्ठीवर फक्त पी लिहिलेले होते. शायरी होती, बाकी काही नाही. ती काही बोलणार तोच तिने तिच्या डोळ्यावर एक पट्टी बांधली आणि तिला सोबत घेऊन जाऊ लागली. हम कहाँ जा रहे हैं? हम कहाँ जा रहे हैं? पारवी म्हणाली. बस यहाँ नीचे पास ही. ती ती एका हॉलमध्ये तिला घेऊन आली. तिथे आल्यावर तिने ती पट्टी खोलली, पण त्या खोलीत डीम लाईट होती. काहीच दिसत नव्हते नीट. तिने इकडे तिकडे पाहत म्हटले, वैभव. ती थोडी घाबरली होती. इतक्यात तिच्यावर फोकस पडला तशी ती इकडे तिकडे पाहू लागली आणि एकदम सर्व लाईट पेटल्या.
ती चकित होऊन पाहत होती. समोर तो उभा होता, पण तो वैभव नव्हता, शौर्य होता. त्याला पाहून ती चकित झाली. तू इथे कसा आणि वैभव कुठे आहे? ती विचारत होती. मीच याला इथे बोलवले, वैभवचा आवाज आला. त्या दिशेने ती वळून पाहू लागली. पण का? पारवी म्हणाली. पारवी, मला माहीत आहे तुझ्या मनात कुणीतरी होतं जे तुझं खरं प्रेम होते, पण तुला कधी तुझ्या घरच्यांना ते नीट सांगता आले नाही. काल रात्री तू म्हणालीस की तुझं माझ्यावर प्रेम आहे तेव्हा मी खूप खुश झालो होतो, पण मग विचार केला की तू ते नशेत म्हणाली होती. पण हे पत्र तर तू शुद्धीत असताना लिहिली होतीस ना? मग हे तितकेच खरं होते मग हेही इतकेच खरं होते ना की तू या लग्नाने खुश नाहीस. त्यात तू तुझ्या प्रेमाविषयी लिहिली आहेस. ती चिठ्ठी शौर्यसाठी लिहिली होतीस ना? आणि तुझं पहिलं प्रेम मी आज तुला भेट देत आहे. माझी फक्त एवढी इच्छा आहे की तू आनंदी राहावे. त्यामुळे तो निर्विकारपणे म्हणाला. वाट? असे काही नाही वैभव, पारवी जवळपास वरडलीच. त्यांनी तिला ती चिठ्ठी दाखवली. हार्टशेपमध्ये सर्व काही लिहिले होते. ते पाहून पारवीने डोक्याला हात मारला. किती मूर्ख आहेस वैभव, त्या चिठ्ठीवरून शौर्य असा अर्थ काढू शक शकतोस, पण तुला हे नाही माहीत का? तू कधी असा विचार करू शकत नाही का की मी तुझ्यावर प्रेम करेन? का नाही का नाही पडणार मी तुझ्या प्रेमात? सांग ना, एक रिझन दे. इतकं प्रेम का करतोस तू माझ्यावर की माझ्या सुखाचा विचार करून स्वतःला त्रास करून घेतोस तू? तुला माहिती आहे या चिठ्ठीमधला व्ही तूच आहेस आणि ही चिठ्ठी पण मी तुझ्यासाठीच लिहिली होती, पण तू असा आहेस ना की मला काहीही बोलायचं नाही. असे म्हणत ती चिठ्ठी त्याच्या छातीवर फेकून निघून गेली. दोन अक्षरावर त्याची बोट फिरली. त्याचे डोळे भरून आले. कितीतरी मनावरचे ओझे हलके झाले होते. म्हणजे तिचं फक्त माझ्यावर प्रेम होतं? तो बाहेर धावतच आला तर ती बाहेरच्या दिशेने निघून गेली होती. बाहेर गार हवा सुटला होता. पारवी, पारवी, तो आवाज देत होता. कुठे गेली ही? अनघाने सांगितले की ती बघ त्या ऑटोमध्ये गेली आहे कुठेतरी. तसे ते ऐकून तो पण जाणार तोच तिने तिच्या कारची चावी दिली. तसे तो पटकन तिच्या मागून तिला फॉलो करू लागला. जोरदार पाऊस सुरू झाला होता. त्या कोसळणाऱ्या पावसात तो सगळीकडे तिला हळूहळू ड्राईव्ह करत कारच्या काचेतून डोकावून तिला शोधत होता. आधीच रात्रीची वेळ आणि त्यात बेफाम कोसळणारा पाऊस. कुठे असेल ती त्याचा जीव तिच्या काळजीने कासावीस होत होता. इतक्यात त्याला ती बस स्टँडवर एकटीच उभी होती. पावसापासून वाचून हाताची घडी करून स्वतःला थंडीपासून वाचवत होती. तो गाडी लावून त्यातून छत्री घेऊन उतरला आणि तसाच धावत तिथे गेला. तिने त्याला पाहून न पाहिल्यासारखे करत हाताची घडी केली आणि दूरवर पाहू लागली. तो तिला पाहून क्षणभर तरी पाहतच राहिला. तिने नेसलेल्या त्या काळ्या साडीत ती अगदी विषारी नागिन वाटत होती. तिच्या तारुण्याने तिचे अमाप सौंदर्य जणू कहरच होता. तो जर एखादा मवाली असता तर तिला काहीही न विचारता नक्कीच आधी उचलून गाडीत भरले असते. हिला काय स्वतःची पर्वा आहे की नाही? किती तो राग एवढ्याशा नाकावर. तिला रागवायचं तर मनात आले, पण तिच्या एक एक घायाळ करणाऱ्या अदांनी त्याला एवढी फुरसतच दिली नव्हती. बोलण्यासाठी विलग झालेले त्याचे ओठ तो न राहून पुन्हा तिच्या रूपात हरवला. अमावास्येच्या रात्री चुकून चंद्राचे प्रतिबिंब दिसावा तसा तिचा तो गोरापान मुखडा, त्यावर लाल ओठांच्या पाकळ्या, काजळी डोळे आणि आणि धारदार इवलेसे नाक आणि त्या इवल्याशा नाकावर ढीगभर राग होता. तिचा तो लटका राग त्याला नवीन होता, पण आज तिला त्याच्या तोंडून ऐकायचे होते की त्याचं तिच्यावर प्रेम आहे, जे तो म्हणला नव्हता. तो बराच वेळ तिला डोळ्यांनीच पीत होता. तो काही बोलत नाही म्हणून तिने त्याच्याकडे पाहिले. त्याची नजर तिच्या नजरेला आज रोखठोक भिडत होती. पाऊस आता थांबला होता आणि सर्वत्र गार हवा सुटली होती. रस्त्याला गाड्या सुरू होत्या. कपल कुठे कुठे हातात हात घालून फिरत होते. त्याने धावत जाऊन समोर असलेल्या फ्लावर शॉपमधून एक लाल गुलाब आणला आणि धावत पुन्हा तिच्या जवळ आला. तो हळूच तिच्या पुढे जाऊन एका पायावर बसत तो म्हणाला, पारवी, I love you. तुला तुला पहिल्यांदा जेव्हा पाहिले होती तेव्हापासून प्रेम प्रेम करत होतो ग मी तुझ्यावर. पण तेव्हा कधीच वाटले नव्हते की तू माझ्या आयुष्यात येशील आणि आपले लग्न होईल. पण आता लग्न तर आपले झाले आहे. पण आज एक मनापासून विचारतो, will you marry me? जर आपले लग्न झाले नसते आणि मी हाच प्रश्न तुला विचारला असता तर तू काय म्हणाली होतीस? तिने त्याचा गुलाब घेत त्याच्या डोक्यात आपटला. Shut up. इतका उशीर का केलास मग तू प्रपोज करायला? असेच उत्तर दिले असते मी. ती चिडून. तो हसू लागला. मग उभे राहत त्याने खिशातून एक रिंग काढली. ती रिंग दाखवत त्याने तिच्या पुढे हात केला. तिने त्या रिंगकडे मग त्याच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात अतूट प्रेम. किती वाट पाहिली होती त्याने या क्षणाची. पण प्रत्येक वेळी हा मनात येई की ती नाही म्हणेल मग का विचारायचे, किंवा ती असे काही म्हणेल की की ती नाहीच म्हणेल असे काही म्हणेल आणि मी स्वतःच्या नजरेत पडेन. वैभव. ती थोडी रागाने पण डोळ्यात अश्रू होते तशी ती गप्प त्याच्याकडे पाहू लागली. मग दूर पाहून अश्रू टिपत, ही तीच रिंग होती ना जी त्या दुकानातून आवडली होती? ते ज्वेलर्समध्ये गेले होते, पण हे त्याला कसे माहीत झाले? ती विचार करत राहिली. तिने आपसुकच हात पुढे केला. त्यांनी तिच्या बोटात रिंग घालून त्यांनी तिच्या हाताचे चुंबन घेतले. ते हॉटेलवर परतले तेव्हा वैभवने तिला कॅन्डल लाईट डिनरसाठी नेले. तिथे फक्त ते दोघे आणि मंद संगीत सुरू होते. आज यांच्यातले सर्व गैरसमज मिटले होते. आता ते फक्त एकमेकांचे होते. चेहऱ्यावर थोडीशी स्माईल, पण मनात आनंदाचा सागर होता. त्यांनी सोबत डिनर केले आणि मग सोबत कपल डान्सही केला. मग नंतर त्यांनी तिला हातात उचलून रूममध्ये आणले. बेडरूम खूप सुंदर सजवली होती. सर्वत्र इलेक्ट्रिक कॅन्डल लावलेल्या होत्या आणि ते आता आणि ते आत येताच रातराणीचा सुगंध दरवळला. त्याने सर्वत्र पाहिले. सर्व खोली सुंदर सजलेली होती. हे सर्व काय आहे पारवी? तो चकित झाला. हे माझ्याकडून तुला सरप्राईज पारवी. पारवी किंचित लाजून. ते ऐकून त्याचे कान लाल झाले. त्यांनी हळूच तिला बेडपाशी उभी केले. बेडवर गुलाबाच्या पाकळ्या होत्या. ती ते सर्व पाहत असताना त्यांनी हळूच मागून तिच्या कमरेभोवती हात घेत कानाशी जात म्हटले, I love you. मनाने मनाने पूर्णतः माझी होण्यासाठी तयार आहेस ना? ते ऐकून तिच्या अंगात एक शिरशिरी गेली. ती त्याच्या दिशेने वळली. त्याचे डोळे पुन्हा तिच्या रूपावर मंद प्रकाशात तिची चमकणारी गौरकांती त्याला वेड लावत होती. आज जर माझा संयम सुटला तर माझ्याकडून काय होईल या नाजूक देहाचे? त्याच्या मनातील विचारांनी त्यालाच भीती वाटली. तो कपाळावर आलेले केस मागे घेत स्वतःशी हसला. तिने त्याच्या डोळ्यात पाहिले. तो जणू डोळ्यांनीच म्हणत होता, फक्त एकदा हो म्हण, मग मी तुला अजिबात सोडत नसतो. मग नंतर तू कितीही नाही म्हटले तरीही. ती त्याच्याकडे पाहून एक हात कमरेवर ठेवत हसली आणि त्याला गोल फिरत निहाळत हळूहळू जवळ आली. तो गप्प तिला पाहत होता. तिने त्याला जवळ ओढले आणि म्हणाली, तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण अजून वेड लावतो रे मला. तुला कळत कसे नाही? तू हवा आहेस मला. अजून किती वाट पाहायला लावणार आहेस? तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवले. खरंच? तो तशी ती लाजून दूर होत त्याच्याकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यात आज वेगळाच तरंग दिसत होते. त्यांनी हात तिच्या कमरेवर ठेवत तिला पटकन जवळ ओढले.
तशी ती त्याच्या छातीवर जवळपास आदळलीच. दुसरा हात तिच्या एका हातावरून हळूहळू वर त्याने तिच्या खांद्यावरील पदर खाली खेचला आणि तिच्या संपूर्ण शरीरात एक वीज दौडली. दोघांमध्ये काहीच इंचांचे अंतर उरले होते. तिचे ओठही थरथरत होते. त्यात आतुरता दिसत होती. तो पुढे झुकला तसे तिने डोळे बंद केले आणि त्याने तिच्या चेहऱ्यावर नजर फिरवत ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि त्याने हळुवारपणे तिचा किस करायला सुरुवात केली. तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त झाले होते. ती फक्त अनुभवत होती आणि तो आस्वाद घेत होता. हळूहळू दोघांची पकड घट्ट होऊ लागली. तिचे हात त्याच्या केसांमध्ये वर खाली फिरू लागले. शेवटी दूर होत त्याने तिला बेडवर ठेवले आणि तो तिच्या पाठीवर असलेले नॉट सोडू लागला. पण ती काय सुटत नव्हती. तिला हसू आले. काय झाले हसायला? तो, काही नाही, असेच. ती, मग मी काय हे रोज करतो का? असे म्हणत त्याने ती उपटून फेकून दिली. परत असे काही दोऱ्या शिवू नकोस. तो चिडून. ती हसतच होती की त्याने तिला मिठीत बंदिस्त केले. तिच्या देहावर हळुवारपणे त्याचे हात फिरत होते. तिने दूर लोटत त्याचे शर्टची बटण उघडत असताना तिने डायरेक्ट फाडूनच फेकून दिला. तो तर शॉकच. इतकी घाई? वाटले नव्हते तू इतका डेंजरस असशील. तो पण हसू लागला. ते कळेलच तुला. ती एक भुवई उंचवत त्याला निरखत म्हटली आणि तो दुसऱ्या क्षणी तिच्या मानेवर, ओठांवर किस करू लागला. तिला त्याचे सावळे शरीर पाहून तिला डायरी मिल्क आठवले. ती त्याच्या खांद्यावरून तिची जीभ फिरवू लागली. तोही तिचे ते सौंदर्य परिपूर्ण असलेले शरीर पाहून तो घायाळ झाला होता. किती सुंदर होती ती. त्याचा मोह अनावर झाला होता. त्याला वेड लावण्याची पाळी आली होती. हे सर्व खरंच घडत आहे का? त्याला विश्वास तर बसत नव्हता. तिच्या संपूर्ण शरीराला त्याचा हाताचा, ओठांचा स्पर्श झोंबत होता. ती त्याला म्हणत होती, हळू, जास्त घाई नको करूस. पण त्याचा ताबा केव्हा सुटला होता. आज पहिल्यांदा दोघे एक नवीन अनुभव एकमेकांच्या सोबतीने जगत होते. तो इतका बेभान असेल तिला वाटले नव्हते. त्याचा संयम आज टळला होता. तो इतका रोमॅन्टिक असेल असे तिला वाटले नव्हते. ते दोघं दुसऱ्या जगात येऊन टेपले होते. ज्याने किस करून करून तिच्या गोऱ्यापान रंगाला लाल करून टाकले. तिला तर काय करू आणि काय नको असे झाले होते. दुरावे क्षणोक्षणी मिटत होते. तन मन दोन्हीही बेभान झाले होते. त्याचे ते सर्वांगाला लुब्ध करणारे स्पर्श तिला तिच्या स्त्रीत्वाची जाणीव करून देत होते. किती कठोर होते ते. तिला तिला झेपेल की नाही वाटत होते. पण तिलाही ते हवेहवेसे वाटत होते. एका क्षणात ती त्याची झाली होती. कितीतरी वर्षांचा दुरावा आता संपला होता. ती आता फक्त त्याची होती आणि तो फक्त तिचा. रात्रभर तो झोपला नाहीच. त्याने तिलाही झोपू दिले नाही. पहाटे कधीतरी तिचा डोळा लागला आणि जेव्हा जाग आली तीही त्याच्या हळुवार स्पर्शाने. तो तिला कुशीत घेऊन झोंजारत होता. तिने किंचित डोळे उघडत पाहिले तर तो तिला लोभसपणे पाहत होता. जणू काही त्याचे डोळे मिटले तर ती फुलपाखरासारखी उडून जाईल. तिचे डोळे मात्र जड झाले होते. आपसुकच मिटले. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तोही झोपी गेला. सकाळी ती उशिराने उठली. तो तिच्या बाजूला पडला होता. एक हात तिच्या पोटावर होता. तो बाजूला काढत ती आंघोळीला गेली आणि रात्रीच्या विचारांनीच तिला लाजून अंग चोरून घेऊ लागली. आंघोळ करत ती टॉवेलवर बाहेर आली आणि केस पुसत स्वतः स्वतःशी हसत असताना पाठून येत त्याने तिला उचलून घेतले आणि पुन्हा आणून बेडवर टाकले. तू तू काय काय करतोयस? ती गडबडून गेली. तेच ते रात्री करत होतो, तो हसत म्हणाला. आगाऊ कुठला. ती त्याच्या गालावर चापट मारत म्हणाली. तसा तो स्मित करत म्हणाला, तुझ्यामुळेच झालं आहे. असे म्हणत त्याने तिचा टॉवेल दूर भिरकवला आणि पुन्हा दिवसाची रात्र झाली. संगीत सुरू होते. ते दोघे अजूनही बिछान्यावर लोळत पडले होते. हातात हात आणि तिचे डोके त्याच्या खांद्यावर विसावले होते. शब्दांची जुळवाजुळव सुरू होती. मध्येच हास्याचे फवारे उडत होते. ती त्याला दूर लोटले आणि जाऊ लागली. त्याने तिला पुन्हा मिठीत सामावून घेतले. अजून किती वेळ असेच पडून राहणार आहेस? सोड मला. ती थोडी चिडून. तिच्या अंगात त्याचा ब्लॅक शर्ट होता. ती तसे म्हणू लागली तसे तो नाही हा, गप पडून राहा. असे वाटतं असेच तुझ्या मिठीत राहावे. दूर जाण्याची इच्छा होत नाही. तो तिच्या कानात म्हणाला. तशी ती लाजली. मला भूक लागली आहे. चल ना काहीतरी खाऊन येऊ. ती त्याच्याकडे पाहून. कशाला उगाच टाइमपास करायचा, मला खाऊन टाक ना. तो लाडीकपणे. जास्त लाडात येऊ नकोस, बस झाले आता. वेडेपणा करू नकोस आणि आपण परत भेटणारच आहोत. मी काय कुठे पळून जाणार नाहीये. ती दूर होऊ पाहत होती. मी जाऊही देणार नाही तर. आणि तू माझा वेडेपणा अजून पाहिलाच नाहीये. तो. मला अजून पाहायचाही नाही. सोड मला, नाहीतर मार खाशील. ती आता पक्की चिडली होती. बघ मी बोललो होतो ना, तुझं माझ्यावर प्रेम नाहीये. लगेच दूर पळू लागलीस. तो मुद्दाम. अजून किती प्रेम करू? जा तिकडं, मला भूक लागली आहे. मी चालली.
ती त्याच्या हातातून निसटत, तो तिच्या मागे. दोघांच्याही प्रेमात आता भरती आली होती. त्यांना खोलीबाहेर पडायला पण फुरसत नव्हती. एकांत हवा हवासा वाटू लागला होता. तीन दिवस कसे गेले त्या दोघांनाही कळलेच नाही. मित्रांनो, आजचा भाग रोमॅन्टिक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर असेच नवनवीन सुंदर कथा तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येत जाईन. तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करून घ्या. धन्यवाद मंडळी.